हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. आज मला नवीन भाजी बनवायची आहे, मिक्स भाजी आपण बनवूया. तर आजच्या भाजीसाठी जे मटेरियल लागणार आहे ती माझ्याकडे दोन काय बघा, आता तुम्ही याच्यामध्ये ताटं काय काय ठेवलेली दिसते जे तुम्हाला ते. आता हे बघा, सगळं जे मटेरियल आहे त्याच्यात दोन कांदे, हा पनीरचे कट केलेले पीस आहे, एक बारीक कोथिंबीर कापून घेतलेली मी, हा टोमॅटो आहे, हा टोमॅटो बघा कसा बारीक छान मस्त कापून घेतलेला आहे, बारीक कट करायची. ही ढोबळी आहे आपली, ढोबळीचे जरा बऱ्यापैकी कट केलेले आहे. इकडं टोमॅटो, गाजर, शिमला, टोमॅटो सगळं आपल्या भाजीमध्ये आज आलेलं आहे. आता ही कढईत आपण तेल टाकलेलं आहे, पनीर पण टाकते मी त्याच्यामध्ये. हे पनीर तुम्ही बघू शकता, आपल्याला का खूप असं गोल्डन नाही करायचं आहे, नॉर्मल काहीतरी परतून आणि कढईच्या बाहेर काढून घ्यायचं आहे याला. जास्त गोल्डन करू शकतो आपण, पण आता मला आज नाही टाकायचं आहे याच्यामध्ये, कारण मला हे नंतर परत भाजी टाकायचं आहे. हे बघा, आता मी अगदी थोडंसं हलका हात मारून याला डिशमध्ये काढून घेणार आहे. आता हे असं झालं आहे, आता मला डिशमध्ये ते काढायचं आहे. आता हे डिशमध्ये आपण काढून घेतोय. आणि थोडंसं ना स्टीलची कढई असल्यामुळे खाली चिपकलेलं आहे ते, त्याच्याकडे काही लक्ष नाही द्यायचं आहे आपल्याला, जाऊ दे. आणि हा असं उभा कांदा आहे ना, हो उभा कांदा टाकायचा आहे आपल्या भाजीला. हा बारीक वगैरे काहीच करायचं नाही आपल्याला, हा असंच परतून ठेवणार आहे आपण आता याच्यामध्ये. कारण कधी कधी आपण भाजीला असं मिक्सरमध्ये वगैरे करून टाकतो, कांद्याला कट करून तळून. आपल्याला तसं नाही करायचं आहे, आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे आता छान. तुम्ही बघू शकता किती छान काप झालेले आहे आपल्या कांद्याचे. आता हा लसूण आहे, लसूण पण बारीक नाही केलेला आहे मी. प्रत्येक भाजीला लसूण बारीक करून टाकतो आपण, तर त्याचं थोडंसं हे निघून गेल्यामुळं म्हणजे जे अर्क आहे ना तो थोडासा मला असं वाटतं बा थोडा कमी होतो. मी आज आहे ना अख्खी लसूण पाकळी टाकली त्याच्यात. हा पनीर पुन्हा टाकलेला आहे मी आता, हे बघा हे कट केलेले पीस परत टाकते मी त्याच्यामध्ये. छान परतून घेतलं आहे. हा काळा मसाला आहे घरातला माझा, तो पण मी त्याच्यात फ्राय करून घेतलेला. आता तेलामध्ये ना छान मस्त तळला गेला आहे आपला मस्त मसाला. कलर पण बघताय तुम्ही कसं छान कलर दिसतोय आपल्या पनीरला आणि कांद्याला. आणि टोमॅटो आहे, शिमला आहे, हे बघा कोथिंबीर सगळं मी एकामागे एक एकामागे एक सगळं टाकून दिलेलं आहे. आता कलर बघा किती छान दिसतोय आपल्या भाजीचा. याला आपण मिक्स भाजी म्हणूया. 3 ते 4 भाज्या मिळून मुलांच्या डब्याला काही नसेल, कधी कधी शिमला टोमॅटो वगैरे हे वस्तू आपल्या घरात असतात, आपण खायला वगैरे असं टोमॅटो खातो कच्चे, मग गाजर आहे, आता गाजर पण येतात ते मार्केटमध्ये. तर अशा वस्तू आपल्या घरात असतात. कोथिंबीर असते, पनीर तर काहीच नाही, पनीर काय आपण घेऊन येऊ शकतो, पनीरचं काही नाही, आपण 2-3 वस्तू ॲड करू शकतो त्याच्यात अजून. आता हे सगळं मटेरियल जे माझ्याकडे घरात होतं त्याची मी आज मिक्स भाजी बनवते. बघा आपल्या भाजीचा रंग कसा वाटतोय तुम्हाला आजचा, किती छान दिसते भाजी कोथिंबीरीने.
आणि आता याच्यावर झाकण ठेवू, थोडीशी वाफ देऊ आपण 1 मिनटासाठी त्याला. 1 मिनटं म्हणण्यापेक्षा 2 ते 3 मिनटासाठी कमी गॅसवर ठेवणार आहे आपण त्याला, कारण स्टीलची कढई तुम्हाला मी म्हणजे प्रत्येक वेळेस सांगते की स्टीलची कढई माझी, या आपल्या स्टीलच्या कढईमध्ये काय होतं माहिती आहे का, डागतं त्याच्यातमध्ये, त्याच्यामुळे त्याला लक्ष द्यावं लागतं. मी दुसरं काम करत पण नाही, तिथंच जवळ थांबलेली असते. बघा अशी छान वाफ मस्त भरून आलेली आहे याच्यामध्ये. आता तुम्ही म्हणशाल ताई भाजीला तेल जास्त दिसतंय, पण भाजीला तेल दिसण्यामागचं कारण असं आहे, कुठलीही भाजी आपण जर फ्राय केली ना तर त्या भाजीमध्ये तेल दिसतंच आहे. ज्यावेळेस आपण पाणी टाकतो त्यावेळेस ते तेल दिसत नाही त्या भाजीतलं. पाणी न टाकता अशी वाफ जर दिली तर भाजीतलं तेल हे ॲटोमॅटिक खाली येतं कढईच्या. आणि तुम्ही बघतात मी प्रत्येक वेळेस तेल टाकते तर तेल माझं किती 1 ते 1.5 उभे तेल असतं फक्त, असं पूर्ण खूप तेल नसतं, सुक्या भाजीला कमीच तेल लागतं आपल्याकडं असं. आता हे बघा, हे पनीरचे काप, कोथिंबीर, टोमॅटो कसं छान दिसतोय आपल्याला याच्यामध्ये. अशी ही भाजी ना मस्त मुलांच्या डब्याला म्हणा, आपल्याला कधी कधी डाळ वरण वगैरे असं आपण काही बनवतो, आज डाळ भात करायचं आहे, वरण भात करायचं आहे, म्हाताऱ्या माणसांना वगैरे बनवायचं असतं घरात कोणाला, किंवा आपल्याला स्वतःला जरी खायचं असलं तर अशी सुकी भाजी आपण त्याच्यासोबतही बनवू शकतो, तोंडी लावायला वगैरे अशी मस्त. तर ही भाजी ना वास इतका सुंदर येतोय घरामध्ये, खूप छान वास येतो या भाजीचा. म्हणजे खूप म्हणजे असं तुम्ही बनवा एकदा मग मला सांगा, कारण काय होतंय प्रत्येक भाजीची तारीफ करण्यात मजा नसते. म्हणजे याच्यात मिक्स भाजी आल्यामुळं म्हणा सगळे, त्याच्यामुळे वास आहे ना खूप छान येऊ राहिला भाजीचा. घरगुती मसाला असला ना, दुकानचे मसाले ठीक आहे कधीतरी वापरते मी, प्रत्येक भाजीला नाही वापरत. आता या भाजीला आहे ना फक्त घरातला मसाला टाकून, त्यात पण तुम्ही बघितलं याच्यात मी लाल तिखट वगैरे काहीच टाकलेलं नाही, फक्त काळा मसाला टाकलेला आहे. आता थोडं ही जे बेसन आहे ना थोडंसं वरतून मी भुरळते, डाळीचं पीठ आहे आपल्याकडं हरभऱ्याच्या डाळीचं. काय होतंय त्या भाजीत जे तेल दिसतं ना ते कधी कधी घरातल्या माणसांना चालत नाही आपल्या, मग आपण काय करणार अशा वेळेस, हे बघा तुम्हाला बारीक असं तेल दिसतंय खाली कढईमध्ये, आपण हे तेल आहे ना एक जीव सगळं म्हणजे असं त्या डाळीच्या पिठात होणार आहे आता सगळं असं. हे बघा किती छान एक जीव झालेले, वाफ पण निघते एकदम भारी. याला कोणाच्या भाजीला जर चुकून कधी तेल जास्त झालं वाटलं बा तुम्हाला आता ही नुसती परतवलेली भाजी याच्यातून तेल खूप दिसतंय, घरातल्या माणसांना म्हणा किंवा आपल्याला स्वतःलाही चालत नाही कधी कधी, तर मग आपण काय करणार अशा वेळेस एक ट्रिक वापरायची आहे आपण, जे थोडंसं 1-1.5 चमचा पीठ आहे ना थोडंसं डाळीचं, तर ते डाळीचं पीठ प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, ते काय आपल्याला कुठून हे नसतं करायचं, ते ठेवलेलंच असतं आपल्या डब्यामध्ये. थोडंसं वरतून भुरळायचं, जास्त नाही, आणि झाकण ठेवून देऊ आपण 1 मिनिटासाठी आता याला. म्हणजे जे डाळीचं पीठ आहे ना ते कच्चं राहणार नाही, वाफेमध्ये ना ते असं छान शिजून निघणार आहे आपल्याला. पाणी वगैरे काहीच नाही टाकलं मी भाजीला. हे बघा आता हे डाळीचं पीठ ठेवून मी 2 मिनटं झाकण ठेवून दिलेलं होतं याच्यावरती. हे बघा, डाळीचं पीठ असल्यामुळे थोडंसं कढईला खाली लागलेलं आहे, ते दिसू शकतंय बघा तुम्हाला, मला दिसतंय, पण काय हरकत नाही. आजची आपली भाजी ना कशी वाटली सांगा तुम्हाला, म्हणजे बनवून पण बघा आणि सांगा पण मग मला कशी वाटली कशी नाही. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक रेसिपीमध्ये आता भेटतच जाणार आहे. प्रत्येक डेली माझा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी माझी रेसिपी बनवून बघा. हे 1 चमचा दही टाकलेले आहे मी, कारण आंबट चिंबट आहे ना थोडंसं खावं वाटतं कधी कधी त्या भाजीमध्ये ना डाळीचं पीठ टाकल्यामुळं मला असं वाटलं थोडंसं हे जर टाकलं तर अजूनच चविष्ट भाजी लागणार आहे. तर हा मेनू तुम्ही आजचा बनवून बघा, तुम्हाला कसा वाटतोय कसा नाही तुम्ही मला सांगू शकता. चला तर मग आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया, नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.